अंतर्गत पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे ईश्वरी राठोड.
नमस्कार. आजच्या परिपाठा अंतर्गत पुस्तक परीक्षण हा विषय घेऊन येत आहे मी. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आहे उडणारं माकड. याचे लेखक आहे शशिकांत कदम आणि याचे प्रकाशन आहे ज्योत्स्ना प्रकाशन आणि ज्याची किंमत आहे 25 रुपये व याची पृष्ठसंख्या आहे 24. मित्रांनो, या पुस्तकाचं मुखपृष्ठ बघा किती सुंदर दिसत आहे. यावर माकड फुगे घेऊन उडत आहे, किती सुंदर दिसत आहे आणि कोणालाही आश्चर्य वाटणारं असं मुखपृष्ठ आहे याचं. आणि मलपृष्ठावर काही पुस्तकांची नावं दिलेली आहेत. ते नावं वाचताना मला असं वाटलं की मी हे पुस्तक कधी वाचीन, पण हा पुस्तक खूपच सुंदर आहे आणि यामध्ये दोन कथा आहेत. पहिली कथा आहे उडणारं माकड आणि दुसरी कथा आहे गजा वाजवतो बेंडबाजा. मित्रांनो, हे दोन्ही कथा खूप सुंदर आहे. यामध्ये माकड कसं उडतं हे यामध्ये दिलं आहे आणि माकडची गंमत काय होते हे सुद्धा यामध्ये दिलं आहे. एक शिकारी माकडाला पकडून येतो व घरामध्ये त्याची कशी धम्माल उडते हे यामध्ये दिलं आहे. तुम्हाला जर ती धम्माल पाहिजे असेल ना तर तुम्ही नक्की एकदा हा पुस्तक वाचा. आणि आपलं जे माणसं एखाद्या माणसाला येड्यात काढतात तोच कसा माणसांच्या कामी येतो हे दुसऱ्या कथेमधून दिलं आहे. जसे की तो तो म्हणजे शिटी वाजवत असतो, पण सगळे गावकरी त्याला म्हणतात की कशाला वाजवत आहेस, म्हणून तो किनाऱ्याच्या एका दगडावर जाऊन बसतो. तेव्हा तिकडून जहाज येत असतो व आणि त्या समुद्रामध्ये एक छोटासा बेट असतो व त्याला टकडून कितीतरी जहाजे म्हणजे उलटे झालेले असतात. म्हणून तो शिटी वाजवत असतो तेव्हा त्या जहाजांना त्या बेटाचा इशारा भेटतो व ते जहाज कलवतात. तेव्हा ते त्याचे आभार मानतात. तसंच मित्रांनो, आपली छोटीशी चूकसुद्धा चांगलंसुद्धा आपल्यासाठी करू शकते, म्हणून आपण चुकी केली पाहिजे. आपण चूक केली तर आपल्याला त्यामधून शिकायला भेटतं, पण आपण सारखी सारखी चूक केली नाही पाहिजे. तसंच मित्रांनो, तुम्ही हा पुस्तक वाचा. यामधले जे चित्र आहे ते चित्रसुद्धा खूप छान आहे. आणि मित्रांनो, हा पुस्तक खूप गमतीदार आहे. यामधलं हा चित्र बघा किती सुंदर दिसत आहे. मागून फाय विकेटवाला माणूस दिसत आहे व माकड दिसत आहे आणि तो फोनवर बोलत आहे. यामधली गंमत तुम्ही नक्कीच वाचा, मी तुम्हाला सांगणार नाही. आणि मित्रांनो, हा पुस्तक खूपच छान आहे, तुम्ही एकदा का होईना नक्की वाचा. धन्यवाद.